नमस्कार मंडळी, आज आपण इडली डोस्याच्या बॅटरपासनं उत्तप्पा बनवूया. झटपट असा हा उत्तप्पा मी बनवलेला आहे बघा, मस्त असा. त्यावर मी पावभाजी मसाला स्प्रिंकल केलेला आहे. तर पावभाजी मसाल्याने त्याला खूप छान टेस्ट येते. पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल. आता आपण हा उत्तप्पा कसा बनवला ते पाहूया. पॅन गरम करून घ्यायचंय आणि पॅनला थोडंसं पाणी शिंपडून आणि मग त्यावर पुसून घेऊन आणि त्यावर असं तेलाने ग्रीस करून घ्यायचे बघा अशा प्रकारे. आणि पॅन हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि आता त्यावर डोस्याचं बॅटर त्यावर घालायचं आहे उत्तप्प्यासाठी आणि त्यावर पुन्हा बॅटरवर पावभाजीचा मसाला असा स्प्रिंकल करून घ्यायचा. थोडा जास्त घातला तरी काही हरकत नाही, टेस्ट खूप छान येते. आणि त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मस्त असा पावभाजी आणि अगदी पावभाजी मसाला पावसारखी त्याला टेस्ट येते. मग मस्त असा छान असा. आणि पावभाजी नसा मसाला नसेल तर चाट मसाला वापरला वापरा, काही हरकत नाही. आणि आता ह्या आणि इडली डोस्याचं बॅटर कसं बनवायचे ते मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. मी त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पण पहा. आणि आता यावर पुन्हा थोडासा पावभाजी मसाला घालून त्याला दोन मिनिटं झाकण ठेवून घ्यायचंय. बघा छान असा हा फुलून आलेला आहे बघा, जाळीदार असा हा उत्तप्पा तयार झालेला आहे. उत्तप्पम म्हणतात, उत्तप्पा म्हणतात, तयार झाला. आणि इडलीच्या बॅटरपासून तुम्ही उत्तप्पा, डोसा, मसाला डोसा, इडली आणि अप्पे, गोड अप्पे खा आणि असे सगळं कांदा वगैरे घालून एक अप्पे बनवतात ते, अशा प्रकारे खूप प्रकार त्यांनी बनवू शकता. आणि सकाळच्या ब्रेकफास्टसाठी, संध्याकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा जर भाज्या खाऊन कंटाळा असेल तर जेवणासाठी पण असे बनवून खाऊ शकता. मस्त अशी झटपट अशी रेसिपी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बनवा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मस्त हे उत्तप्पे तुम्ही बघू बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसे झाले ते, कारण मी त्यामध्ये उत्तप्पा बनवतात त्यामध्ये तुम्ही पावभाजी मसाला घातला तर त्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर त्या अशा पद्धतीने बनवा. पावभाजी मसाला नसेल तर आणा विकत किंवा माझी लिंक आहे ती पहा आणि त्या त्या लिंकमध्ये मी मसाला कसा बनवायचा ते दिलेला आहे पावभाजी मसाला. तर तो पावभाजी मसाला त्या प्रकारे बनवा, तुम्ही थोडासा बनवा आणि यामध्ये अशा पदार्थामध्ये वापरा. आणि पावभाजी मसालामध्ये मसाला पावला पण पावभाजी मसाला लागतो आणि असे उत्तप्पाला वगैरे पण तुम्ही घातला तर खूप छान लागतो. अशाच प्रकारे तुम्ही माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि मला कमेंट्समध्ये सांगत जा कसे झाले ते माझे माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही माझं डिस्क्रिप्शन चेक करत जा, डिस्क्रिप्शन मध्ये सविस्तर रेसिपी मी दिलेली असते, ती तुम्ही नक्की पहा. रेसिपीचं प्रमाण सगळं दिलेलं असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.